बघा मित्रांनो, आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलेलं आहे? विक्री किंमत विचारली. विक्री किंमत म्हणजे कशी? आता बघा, त्यांनी आपल्याला दोन डिस्काउंट दिले, दोन डिस्काउंट दिले, एक 20 टक्क्याचं आणि एक 10 टक्क्याचं. तर बघा काय, आपल्याला पूर्ण डिस्काउंट काढावं लागेल, डिस्काउंट नंतर आपली विक्री किंमत निघेल. तर डिस्काउंट पूर्ण म्हणजे नेट डिस्काउंट काढण्याची पद्धत आता मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, पहिलं डिस्काउंट आहे -20, डिस्काउंट हे मायनसमध्येच असतं, -20%. आणि दुसरं डिस्काउंट किती? -10%. तर आपल्याला नेट डिस्काउंट काढायचे, नेट डिस्काउंट काढायची ट्रिक आहे आपल्याकडे. तर ट्रिक काय आहे? -20 अधिक -10 पुन्हा अधिक पुन्हा -20 गुणिले -10 छेद 100. तर हे सोपं आहे, -20 आणि -10 -30, पुन्हा अधिक -20 आणि -10 काय होतं? प्लस होतं, 200 अपॉन 100. ही किती येणार? 100 एक 100, 100 दोन्ही 200, म्हणजे काय आलं? -30 अधिक 2 बरोबर किती येणार? -28%. पूर्ण डिस्काउंट म्हणजे ॲक्च्युअल डिस्काउंट किती आलं? -28% आलं. तर आता डिस्काउंट वगळून आपली किंमत काय राहणार? विक्री किंमत किती राहणार? ती 72% राहणार. किती राहणार? 72%. मग आपली छापील किंमत किती? 1000. छापील किंमत 1000 म्हणजे आपलं विक्री किंमत काय येणार? अशी किती येणार? 72 गुणिले 10 720, 720 इंडियन रुपीज ही आपली विक्री किंमत येणार. धन्यवाद.